मला असं विचारायचं आहे की मायक्रोपेनिसचे निदान करण्यासाठी काही ब्लड टेस्ट किंवा इतर टेस्ट असतात का, याविषयी माहिती पाहिजे होती.
ओके. वा वा, खूप छान प्रश्न तुम्ही विचारला बघा.
नक्कीच, नक्कीच. अतिशय छान प्रश्न विचारलाय.
म्हणजे त्यांना हे बघा, मायक्रोपेनिस बाहेरनं तर दिसलं, पण जिनोटाईप आणि फिनोटाईप काय असतं सांगूया आपण.
हो,
नक्कीच सांगतो मी तुम्हाला.
नक्कीच.
या ठिकाणी महत्वाची गोष्ट सांगतो. आता मी हे फार सायंटिफिक वर्ड मध्ये जिनोटाईप फिनोटाईप करणार नाही, पण गुणसूत्रे मला वाटतं हे कळतं. हा, तर बऱ्याचदा काय होतं की मायक्रोपेनिस असताना असं व्हायला लागतं की त्या छोट्या अवयवामुळं आणि त्या ठिकाणी बरेचदा दुभंगलेले त्या ठिकाणी स्क्रोटम असतात, त्यामुळे तो मुलगा आहे का मुलगी हे कळत नाही.
गुणसूत्र कळतात.
अशा वेळेला क्रोमोझोमल स्टडी म्हणजे तुम्हाला माहिती आहे शेहेचाळीस गुणसूत्रे असतात, एक्स एक्स असेल तर फिमेल आणि एक्स वाय असेल तर मेल, हे पाहणं आवश्यक आहे. दुसऱ्या ब्लड टेस्ट कोणत्या करायला लागतील, जर लहान साईज आहे तर अशा केसमध्ये तुम्हाला हार्मोनल ट्रीटमेंट आहे, हार्मोनल इन्व्हेस्टिगेशन आहेत, कारण त्याशिवाय ट्रीटमेंट देता येत नाही. सिरम एफ एस एच आहे, एल एच आहे, टेस्टोस्टेरॉन आहे, प्रोलॅक्टिन आहे आणि गरज पडली तर बऱ्याचदा आपल्याला त्या ठिकाणी सोनोग्राफी किंवा कलर डॉपलर देखील करायची गरज पडू शकते. खूप छान प्रश्न विचारला. मला वाटतं जी काही लहान लहान मुलं असतील त्यांना देखील पालकांनी स्वतःहून केव्हा त्यांचा कॉन्टॅक्ट येतो की जेव्हा ते बाथरूममध्ये असतात, व्यवस्थितपणे त्यांनी पाहणं, वॉच करणं.
नक्कीच.
का? कारण हाच मुलगा पुढे जाऊन हा मोठा होणार असतो, लग्नासाठी जाणार असतो, मग त्यावेळेस काही जणांना जाग येते.
खरंय. मोठा होणार आहे. खरंय.
हे माझे प्रॅक्टिकल एक्झाम्पल आहेत. मला वाटतं ह्या माहितीमुळे त्यांना आता ते जाग.